महानिर्मितीच्या nagpuraतील कोराडी थर्मल पॉवर प्लांटमधील वीज निर्मिती युनिट नुकतंच बंद पडलं होतं. यानंतर चंद्रपूर औष्णिक विद्युत केंद्रातील वीज निर्मिती युनिट तांत्रिक बिघाडामुळे बंद पडलं. अशा स्थितीत आता वीज उत्पादनाचं संकट आणखी गंभीर झालं आहे. कोराडी थर्मल पॉवर प्लांटमधील सहाशे मेगावॅटचं वीज निर्मिती युनिट क्रमांक आठ चौदा मे रोजी बॉयलर ट्यूब लिकेजमुळे बंद झालं होतं. हे युनिट अद्यापही सुरू झालेलं नाही. दरम्यान सतरा मे रोजी चंद्रपूर औष्णिक विद्युत केंद्रातील पाचशे मेगावॅट युनिट सहा देखील बॉयलर ट्यूब लिकेजमुळे बंद झालंय. त्याच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. प्रखर उन्हामुळे राज्यातील विजेची मागणी सव्वीस हजार मेगावॅटच्या जवळपास पोहोचली आहे. आगामी काळात विजेची मागणी अचानक वाढू शकते. अशा परिस्थितीत महानिर्मितीचे दोन महत्त्वाचे वीज युनिट उन्हाळ्यात बंद पडल्यानं वीज संकटाची परिस्थिती उद्भवू शकते.